सर्वांना मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे, बघा खूप दिवस झाले कुंचमबद्दल व्हिडिओ आला नाही, कारण गणपतीमध्ये भरपूर गर्दी होती. गर्दी म्हणजे इतक्या ताईंचे ऑर्डर्स होते, अजूनही ऑर्डर्स त्यांच्यापर्यंत जात आहे. बरेच ताई म्हणतायत की ताई आमचे ऑर्डर्स एवढे उशिरा का येत आहेत, एवढा उशीर का लागतोय? तर बघा आता मध्ये गणपतीमध्ये ज्या सुट्ट्या येतात, शनिवार रविवार येतो, त्या कुरिअर सर्व्हिसमध्ये कधी कधी लेट होतं आणि त्यामुळे हे ऑर्डर्स जे आहे ते कधी कधी लेट होतात. पण ह्याची काळजी कधीच करू नका की तुमची वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचूस तर
कनेक्ट नाही आले.
तुमची वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचूस तर मी तिथेच राहणार आहे. 24 तास अंडर तुमच्या साठी मी आहे. तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. फक्त आणि फक्त विनंती एकच आहे की संध्याकाळी 7 नंतर फोन करू नका. संध्याकाळी 7 नंतर व्हॉट्सॲप मेसेज टाका. मेसेजला मी रिप्लाय करेल, फोन मी उचलू शकणार नाही. 7च्या आधी फोन उचलणार, सकाळी 10 नंतर आणि संध्याकाळी 6-7च्या आत मी तुमच्या फोनला रिप्लाय करू शकते, पण त्याच्यानंतर व्हॉट्सॲपवर मेसेज टाका आणि अजिबात काळजी करू नका तुमची वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचली नाही आहे. होय, जे काही असेल तुम्हाला तुमची वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचूस तर ही माझी जबाबदारी आहे, माझी जिम्मेदारी आहे, त्यामुळे मी ती पूर्णपणे पार पाडल्याशिवाय राहणार नाही. आता आज बघा नवरात्र ऑफर घेऊन आलेली आहे. नवरात्र ऑफर आहे फक्त आणि फक्त 30 तारखेपर्यंत. जी शेवटची ऑर्डर 30 तारखेला पडेल, 30 तारखेला जी शेवटची ऑर्डर पडेल त्यांना त्यांचं जे काही म्हणजे जे काही कुरिअर असेल ते जाणार आहे 1 तारखेला. म्हणजे 30 तारखेला तुम्ही ऑर्डर दिली म्हणजे 30 तारखेला शेवटचा दिवस, म्हणजे 30 तारखेला 1 तारखेपासून तुम्हाला मिळायला सुरू होतील. म्हणजे 30 तारखेला संध्याकाळी 7 वाजता सगळे पार्सल निघतात. त्यामुळे 30 तारीख संध्याकाळी 7 वाजेपर्यंतच तुम्हाला, म्हणजे 30 तारीखच सांगेल मी, संध्याकाळी 7 वाजेपर्यंतच ऑफर आहे आणि ती ऑफर मी पुढे एक्सटेंड करणार नाही आहे. का नाही करणार? कारण 1-2 तारखेला जर का तुम्ही ऑर्डर दिली आणि तुम्ही जरी दिली आणि जरी मी घेतली तर एवढंच मी म्हणेल की ज्यांच्याकडे कुरिअर सर्व्हिस अवेलेबल आहे, ज्यांच्या सिटीमध्ये, त्यांना 2-4 दिवसामध्ये पोहोचू शकतं. पण ज्यांच्याकडे कुरिअर सर्व्हिस नाही, जिथे म्हणजे काही काही असतात जिथे कुरिअर सर्व्हिस अवेलेबल होत नाही, त्या ठिकाणी मग पोस्टाने जातं आणि पोस्टाने मग 5-6 दिवस 8 दिवसही लागू शकतात. मग तुम्ही म्हणाल ताई नवरात्र होऊन गेले अजून आमचं मिळालं नाही, ताई हे होऊन गेलं अजून आमचं मिळालं नाही. तर तुम्हाला खूपच घाई नसेल, नवरात्रातही मिळालं तरी चालेल, कोजागिरी पौर्णिमेपर्यंत मिळालं तरी चालेल. त्यामुळे आता जे काही ऑफर चालू आहे त्या ऑफरमध्येच तुम्हाला नंतरही मिळणार आहे. पण तुम्हाला स्पेसिफिकली नवरात्रासाठी हवं असेल तर नवरात्रासाठी तुम्हाला 30 तारखेपर्यंतच ऑर्डर टाकायची आहे. आणि हो, तुम्हाला चालणार असेल, कारण 30 तारखेनंतर पुढचे 8 दिवस धरून चालायचं, कारण 3 तारखेपासून तर 13 तारखेपर्यंत, 10 तारखेपर्यंत नवरात्र आपलं जे काही 9 दिवस आहेत, त्यानंतर तुम्हाला कोजागिरी पौर्णिमा, दसरा, दिवाळी ह्यासाठी, मार्गशीर्ष महिना यासाठी जर का तुम्हाला कुंचम हवं असेल तर नक्कीच मिळेल. तर कुंचम आपलं बघा अशा पद्धतीचं आहे. मी मागच्या वेळेसही तुम्हाला दाखवलं होतं आणि आजही दाखवते. अशा पद्धतीचं आपलं हे जे कुंचम आहे ते आहे. तर अशा पद्धतीचं हे कुंचम तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता हे जे कुंचम आहे ह्या कुंचममध्ये खूप सुंदर पद्धतीने विष्णू नामम आहेत, ज्यामध्ये शंख, चक्र आणि नाम अशा पद्धतीने जे चिन्ह आहे, गंधाचं चिन्ह आहे ते आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आणि ह्या आकाराचं जे कुंचम आहे, ह्या पद्धतीचं जे कुंचम आहे हे तुम्हाला कुठेच मिळणार नाही. इतक्या सुंदर पद्धतीचं जे कुंचम आहे, लाईट खूप जास्ती त्यामुळे थोडंसं जरा हे दिसतंय, मी तुम्हाला असं दाखवते, पण खूप सुंदर हे कुंचम आहे. लक्ष्मी आहे यावर, गजलक्ष्मी आहे, विष्णू नामम, चक्र, शंख अशा पद्धतीचं हे कुंचम तुम्हाला मिळणार आहे. फक्त कुंचम घ्यायचं असेल, खाली व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, लगेच जा. व्हॉट्सॲपचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये पण दिला आहे आणि इथे पण दिला आहे, तर लगेच जा. 4 इंचाचं कुंचम आहे, तुम्हाला मी मोजूनही दाखवते. 4 इंचाचं कुंचम आहे, इथे बघू शकता. 4 इंचाच्या पेक्षाही मोठं आहे थोडंसं. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की 4 इंचाचं कुंचम हे आहे. 4 इंचाचंच कुंचम आपल्याकडे मिळणार आहे. अशा पद्धतीचं हे तुम्हाला पूर्ण पितळामध्ये कुंचम, सुंदर असं उंच कुंचम मिळणार आहे. छान असं कुंचम तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये शंख, चक्र, नामम, लक्ष्मी आणि गजलक्ष्मी आहे. तुम्हाला सांगते, मार्गशीर्ष महिन्यापर्यंत तुम्ही ह्या कुंचमची सेवा करू शकता. आत्ता पित्रामध्ये ऑर्डर करू का? हो, तुम्ही करू शकता. पित्रामध्ये ऑर्डर केली पण पूजा तुम्ही नवरात्रात करू शकता, हरकत नाही. पित्रामध्ये येऊन तुमच्या घरात आलं तर कसं आहे, नवरात्रीचा पहिल्या दिवशी तुम्हाला करता येईल किंवा नवरात्रातल्या एखाद्या दिवसात तरी तुम्हाला करता येईल. त्यामुळे ही जी सेवा आहे तुम्ही कुंचम सेवा नक्की या नवरात्रात करा. घरातल्या आर्थिक परिस्थिती मध्ये बदल घडण्यासाठी, आपल्या घरात आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी, पैशासंदर्भात काही गोष्टी असतील तर त्या पूर्ण होण्यासाठी हे कुंचम नक्कीच तुम्ही तुमच्याकडे घ्या. बरं, नुसतं कुंचम घ्यायचं असेल तर त्याची प्राइस काय आहे त्याच्यासाठी तुम्ही व्हॉट्सॲप करा. पण आत्ता जे ऑफर आपलं राखी पौर्णिमेपासून जी ऑफर चालू होती 999 मध्ये, ती ऑफर आता जी आहे ती वाढलेली आहे. का वाढलेली आहे मी सांगते का, तर त्यामध्ये तुम्हाला ज्या वस्तू आहेत त्या खूप सुंदर पद्धतीने मिळणार आहेत, व्यवस्थित पॅकिंग करून मिळणार आहेत आणि कुठल्याही प्रकारचे शिपिंग चार्जेस तुम्हाला नसणार आहेत. त्यामुळे हे जे कुंचम आहे हे कुंचम तुम्ही मागवू शकता. आणि प्लस याबरोबर फक्त कुंचम हवं असेल तर तुम्ही मला व्हॉट्सॲप करा, किंवा कुंचमचं सेट हवं असेल तर सेट कितीला आहे, आत्ता नवरात्र ऑफरमध्ये सेट कितीला आहे हे विचारण्यासाठी तुम्ही मला व्हॉट्सॲप करू शकता. अगदी स्वस्त, म्हणजे बाकीच्या जिथे तुम्ही कुंचम बघितले असतील त्यातल्या त्यात बाकीच्या ठिकाणापेक्षा त्यातल्या त्यात तुम्हाला कुठे छान कुंचम मिळू शकतं तर आपल्याकडे मिळेल. आणि त्याचबरोबर प्राईजही एवढी सुरळीत आणि छान आहे की तुम्हाला सगळं साहित्य म्हणजे दुसरं काही घ्यायचीच गरज नाही आहे, असं साहित्य तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे. मिळणार काय काय आहे? प्लेट मिळणार आहे कुंचम ठेवण्यासाठी. अशा पद्धतीची प्लेट मिळणार आहे कुंचम ठेवण्यासाठी. कुंचमच्या खाली कॉइन्स ठेवावे लागतात, तर त्या पद्धतीचे 5 कॉइन्स मिळणार आहेत. अशा पद्धतीचे 5 कॉइन्स मिळणार आहेत, जे तुम्हाला अशा प्लेटमध्ये 1 2 3 4 5 अशा पद्धतीचे 5 कॉइन्स तुम्हाला ठेवायला मिळतील. यावर आपल्याला कुंचम ठेवायचं आहे, अशा पद्धतीने कुंचम ठेवायचं आहे. त्यानंतर कुंचम बरोबर तुम्हाला लागतात काही महत्त्वाच्या वस्तू. त्या वस्तू आहे काय हे पण मी सांगते तुम्हाला. तर त्या वस्तू आहेत ते अशा पद्धतीने पॅकेटमध्ये मिळणार बघा. अशा पद्धतीच्या पॅकेट मी आता काढलं ह्याच्यात, त्यामुळे तुम्हाला दाखवतेय. तर तुम्हाला मिळणार आहे पिवळ्या कवड्या, त्याचबरोबर तुम्हाला मिळणार आहे गोमती चक्र, तुम्हाला मिळणार आहे कमळगट्टा बी आणि लाल गुंजा, हे सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे मोती शंख आणि गोल्डन प्लेटेड आणि सिल्वर प्लेटेड 2-2 फुलं, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे लघु नारळ. तर अशा पद्धतीने तुम्हाला 3 ते 4 पॅकेट मिळतील बघा. हो, एकच मिनिट दाखवते तुम्हाला मी सगळं कसं देणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीचा सेट, हा कुंचम सेट तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला या सगळ्या वस्तू कुंचममध्ये कवडी, कमळगट्टाबी, गोमती चक्र, गुंजा हे एक पॅकेट, लघु नारळ 5 हे दुसरं पॅकेट, मोती शंख 2 आणि सिल्वर आणि गोल्डन प्लेटेड 2-2 फुलं तिसरं पॅकेट, कॉइन्स चौथं पॅकेट आणि प्लेट पाचवी वस्तू आणि कुंचम सहावी वस्तू हे तुम्हाला मिळणार आहे. एवढं सगळं फक्त आणि फक्त खूप साधी सोपी आणि एकदम ऑफर प्राईजमध्ये. ऑफर प्राईज तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हॉट्सॲप करा. आता मी ऑफर प्राईज इथे आज का नाही सांगत आहे का, तर काय होतं ना, बऱ्याच वेळेस त्याच्या मागची जी गोष्ट आहे ही मागच्या व्हिडिओमध्ये मी बघितली आणि ती गोष्ट जर का ह्या व्हिडिओमध्ये झाली नाही ना, तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला ऑफर प्राईस सांगेल. पण खूप कमी किमतीत, म्हणजे बाहेर जिथे तुम्हाला फक्त कुंचमची प्राईस जेवढी आहे ना तेवढ्याच ह्याच्यामध्ये सगळं तुम्हाला मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यात बांगड्या आणि रत्न नाही का, तर नाही, सेटमध्ये बांगड्या आणि रत्न नाही. आता तुम्हाला बांगड्या हव्या असतील तर अशा पद्धतीने तुम्हाला डब्बीत बांगड्या मिळतील, जे 11 11 11 बांगड्या त्याच्यामध्ये येतील. ते सेटमध्ये नाही हं, हे वेगळं. 11 11 11 बांगड्या तुम्हाला अशा डब्बीत मिळतील. प्लस रत्न, आपल्याकडची प्रीमियम रत्न आहेत तर ती रत्न तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतील. तर रत्नाचे वेगळे आणि बांगड्याचे वेगळे अशा पद्धतीने त्याच्यामध्ये वस्तू ह्या ॲड होतील. तर ही कुंचम सेवा ह्या नवरात्रात तुम्ही नक्कीच करा.
कारण मी तुम्हाला सांगेल की जे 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 कोणी हे कुंचम मागवणार आहे त्यांना खरंच एक मस्त ऑफर अजून एक देणार आहे की ज्यांना कोणाला म्हणजे सुरुवातीचे ज्या काही ताई असतील जे 30 तारखेपर्यंत फक्त घेणार आहे, फक्त 30 तारखेपर्यंतची ऑफर आहे, जे 30 तारखेपर्यंत ऑर्डर बुक करणार आहे 30 तारखेपर्यंतच, ठीक आहे. 30 तारखेला शेवटची 7ला ऑर्डर जाणार, त्यानंतर नाही. त्यांना हे पुस्तक आणि हे वस्त्र हे त्यामध्ये फ्री मिळणार आहे. हे पुस्तक आणि हे वस्त्र तुम्हाला ऑफर प्राईजमध्ये फ्री मिळणार आहे. ठीक आहे. हे पुस्तक आणि हे वस्त्र ऑफर प्राईजमध्ये तुम्हाला फ्री मिळणार आहे. महालक्ष्मी स्तोत्र म्हणजे ह्यामध्ये सेवा कशी करायची अशा पद्धतीचं हे पुस्तक आहे. आणि त्याचबरोबर हे वस्त्र, ज्या वस्त्राखाली तुम्ही कुंचम ठेवू शकता आणि त्याच्यासमोर अशी तुम्ही ही पूजा करू शकता. त्याच्या मागे ठेवा, कसंही तुम्हाला हे वाचनच करायचं आहे, अशा पद्धतीची तुमची पूजा जी आहे ती होणार आहे. तर ही कुंचम सेवा तुम्हाला नवरात्र ऑफर म्हणून मी घेऊन आलेली आहे. आणि ही नवरात्र ऑफरचं जर का तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आजच्या आज मेसेज करा. बघा, जेवढा लवकर तुम्ही मेसेज कराल तेवढ्या लवकर तुमच्यापर्यंत वस्तू येतील. फक्त तुमच्या इथे कुरिअर अवेलेबल असेल तर 2 दिवसात 4 दिवसात येऊ शकतं, पण तुमच्याकडे कुरिअर अवेलेबल नसेल तर आज ऑर्डर केली तर कमीत कमी नवरात्रीच्या पहिल्या दिवसापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे. पण म्हणजे त्याची गॅरंटी मी देते, कारण आज 24-25 तारीख बघा आणि पुढचे 5 आणि 3 8 दिवस आहेत. हां बरोबर, मग 8 दिवसात तर पोस्टाचं पार्सल पोहोचतंच. त्यामुळे त्या पद्धतीने तुम्हाला ही कुंचम ऑफर जर का घ्यायची असेल, ज्यामध्ये या सगळ्या वस्तू आहेत, त्या वस्तू तुम्ही नक्कीच ऑफरमध्ये घेऊ शकता. ऑफर जाणून घेण्यासाठी, प्राईस जाणून घेण्यासाठी खूप कमी प्राईज आहे होताई, आत्ताच मेसेज करा. अशी ऑफर कुठेही नाही. त्यामुळे आजच्या आज व्हॉट्सॲप करा. आणि अजून माझ्याकडे काय काय वस्तू आहेत आणि अजून तुम्हाला काय काय नवरात्र ऑफरमध्ये मिळणार आहे ह्याचा व्हिडिओ पुढे नक्कीच येईल. श्री स्वामी समर्थ.